नाही, निधी अभावी योजना बंद झाल्याचं कळते, काय नाही?
आपण ज्या कार्यक्रमासाठी आलो आहे त्या कार्यक्रमाबद्दल पहिलं बोलू. आज देशातला असा हा पहिला कार्यक्रम आहे की ज्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषेअंतर्गत आपल्या भाषेशी संवाद साधण्यासाठी 11 विविध भाषांचे तज्ज्ञ हे अमरावतीमध्ये आलेले आहेत. त्याच्यामध्ये तामिळ असेल, संस्कृत असेल, कन्नड, तेलुगू, मल्याळम, ओडिया, पाली, प्राकृत, आसामी, बंगाली आणि शेवटी आपली मातृभाषा मराठी आहेच, ज्याच्यासाठी आम्ही सगळे काम करतो आहे. असे 11 तज्ज्ञ या अमरावतीमध्ये आलेत. मराठी भाषा विद्यापीठानं आणि मराठी भाषा विभागानं याच्यामध्ये पुढाकार घेतला आहे आणि आज त्यांना भेटून देखील मला मनापासूनचा आनंद झाला. आणि या कार्यक्रमामध्ये एक अजून एक आधुनिक प्रयोग जो आम्ही केला आहे तो म्हणजे आजपर्यंत लोकसभेमध्ये भाषण केल्यानंतर दोन भाषांमधनं ट्रान्सलेशन व्हायचं, पण देशातला हा पहिला कार्यक्रम आहे की बोलल्यानंतर 11 भाषेतनं आपल्याला त्याचं ट्रान्सलेशन बघायला मिळतं आहे, त्या स्क्रीनवर आपल्याला बघायला मिळतं आहे. पुढे जाऊन 11 भाषेतनं ते ऐकायला येईल अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी आपल्याला विकसित करायची आहे. आणि म्हणून हा फक्त अमरावतीच्या दृष्टीनं महत्त्वाचा कार्यक्रम नाही, तर भारत देशाच्या दृष्टीनं अतिशय पहिला राष्ट्रीय परिषदेचा कार्यक्रम महत्त्वाचा आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं भाषा मंत्री म्हणून मी या ठिकाणी आलो होतो.
एकनाथ शिंदे साहेबांनी योजना ही चालू केली होती.
मिळणार नाही लोकांना. नाही, उद्धव ठाकरे.
हा सर.
हां, एकनाथ शिंदे साहेबांनी आनंदाचा शिधा एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू
नाही, एकनाथ शिंदेनी चालू केली होती ना आनंदाचा शिधा.
तुम्ही पहिले ठरवून घ्या.
केलं. एकनाथ शिंदे साहेबांनी.
एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केलं होतं.
मला असं वाटतं की या संदर्भामध्ये मी माहिती घेतो. मी स्वतः शिंदे साहेबांच्या सोबत त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो, त्याच्यामुळे मी त्यांच्याशी चर्चा करतो. मुख्यमंत्री महोदयांशी आम्ही चर्चा करू आणि त्याच्यानंतर याच्यावर बोललेलं योग्य आहे.
मनोज जरांगेंनी पहिल्यांदाच शरद पवारांनी टीका केली की मराठ्यांचं वाटोळं शरद पवारांनी केलं. पहिल्यांदाच टीका केली आज शरद पवार, मनोज जरांगे.
आता पूर्वी का केली नाही तुम्ही विचारलं पाहिजे ना त्यांना. पहिल्यांदाच केली म्हणजे पूर्वी नाही केली ना, मग पूर्वी का नाही केली याचं उत्तर मी कसं काय देऊ शकतो? पण एक मात्र नक्की आहे की मराठा समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल, त्यांचं कुठेही कमी होणार नाही, कुठेही त्यांचं काही काढून घेतलं जाणार नाही, ही सरकारची भूमिका आहे. जो एक वेगळ्या पद्धतीचा गैरसमज ओबीसी समाजामध्ये पसरवला जातो आहे त्यांना देखील मी सांगू इच्छितो की ओबीसीवर कुठचाही अन्याय होणार नाही, ही भूमिका स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मांडलेली आहे. त्याच्यामुळं कुठेही गैरसमजाला बळी पडू नये ही माझी त्यांना विनंती आहे.
बंजारा समाज रस्त्यावर उतरत आहे, आम्हाला आदिवासी जाते ना, आदिवासी पण रस्त्यावर उतरत, म्हणजे कसं सामंजस्य करणार सरकार?
नाही, शेवटी लोकशाहीमध्ये कुणी काय मागणी करावी हा प्रत्येकाचा प्रश्न आहे, परंतु ओबीसी समाजानं कुठेही गैरसमजाला बळी पडू नये हे उत्तर मी अगोदरच दिलेलं आहे.
सर, आज सुप्रीम कोर्टामध्ये राजकीय प्रतिक्रिया येते, निषेध सुद्धा केला जातो, तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, दुर्दैव आहे आणि मी देखील निषेध करतो. भूषण गवई साहेबांसारखं महाराष्ट्रातलं एक नेतृत्व सरन्यायाधीश म्हणून काम करत असताना अशा पद्धतीचा तिथं भ्याड हल्ला होणं हे निषेधासच पात्र आहे. त्याची आम्ही निंदा करतो आणि ज्याने कुणी हा हल्ला केला आहे त्याच्यावर कडक कारवाई करावी ही आमची मागणी आहे. धन्यवाद.